पालकमंत्र्यांना मोठमोठ्या गप्पा मारल्या, असल्या गप्पा मारल्या तुम्ही बघितलं. तुम्हाला 1 रुपयाचा निधी, अरे तुझ्या हातात काय निधीचा घंटा आहे का? हा, तू काय निधी द्यायची भाषण करू? अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. ते बाजूला बसलेल्या राजन पाटलाला लाज वाटायला पाहिजे. अरे तुला अनगरला कारखाना जो दिला ना, तो अजितदादा पवारांनी दिला. तुला जी नक्षत्राची दारूची फॅक्टरी दिली ना, ती अजितदादा पवारांनी दिली. अनगर ग्रामपंचायत होतं, ती नगरपंचायत जी दिली ना, नगरपंचायत केली ना, ती अजितदादा पवार साहेबांनी केली. तुला शाळा, कॉलेज, महाविद्यालय जे दिलं ना, ते अजितदादा पवारांनी दिलं. तू ज्या 100 कोटीच्या घरात त्या अनगरमध्ये राहतोयस, त्या अनगरच्या ताई माझ्या बाजूला आहेत. हा, त्यांना माहित आहे, पहिला जुना वाडा होता, आता 100 कोटीचा बंगला बांधलाय. तो 100 कोटीचा बंगला सुद्धा त्या अजितदादा पवारांच्या पुण्याईने तुझा. सोलापूरचं तुझं 5 स्टार हॉटेल अजितदादाच्या पुण्याईने. आणि हजारो एकर मोहोळमध्ये जमिनी तू घेतल्या त्या अजितदादांच्या पुण्याईने. आणि त्या अजितदादाचं घड्याळ संपवायसाठी तू निघालाय. हे आमदार म्हणून 14 महिने झाले, 3500 कोटीचा म्हणतोय एकदा, 3000 कोटीचा म्हणतोय एकदा, 2800 कोटीचा एकदा म्हणतोय, 4000 कोटीचा एकदा म्हणतोय. मला तर असं वाटतं की रतन खतेरेला या आकडा कळत नाही एवढा त्या यशवंत मानेला आकडा कळतोय. त्यामुळे मला 1 वर्षाचा हिसाब मागण्यापेक्षा 30 वर्षाचा हिसाब द्या. आज ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेला मी फिरतोय कुरुल गटामध्ये, पत्रकार बंधूंना मी सांगतो की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, परंतु ह्या पट्ट्यातली गावं बघितली, हा जो दक्षिण भाग बघितला, या दक्षिण भागामध्ये गेल्या 25-30 वर्षामध्ये साध्या रस्त्याला डांबर सुद्धा लागलेला नाही. इतका भयानक पद्धतीचा अन्याय या दक्षिण भागावरती राजन पाटलांनी केला. 30-30 वर्ष झालं, 25-25 वर्ष झालं, ग्रामीण भागामध्ये रस्त्याला मी फिरतोय ना, डांबरीकरण, डांबर लागलं नाही, डांबर खडीकरण की दूर की बात है. कोणता अधिकार आहे त्यांना आमच्यावर, माझ्यावर आरोप करण्याचा? अरे तुम्ही 30 वर्षाचा हिसाब द्या, मग मी माझ्या 1 वर्षाचा हिसाब तुम्हाला देतो. तुला दणदणीत पराभव केला माझ्या ताईनं क्षीरसागरचा. का हो? क्षीरसागर ह्यांच्या नशिबातच निवडणूक नाही. लोकसभा हरले, विधानसभा हरले, नगराध्यक्षाची निवडणूक हरले, हार ही त्यांच्या रक्तात आहे क्षीरसागरच्या. का हो? हा, त्यामुळे क्षीरसागराचं एवढं मनावर घ्यायचं नाही. जिल्हा परिषदेच्या निवडणुकी संदर्भामध्ये या कुरुल गटातून आमचे मित्र उमेशदादा पाटील उभारलेले आहेत. त्यांच्या खाली पंचायत समितीला आमचे धनाजी माळी उभारलेले आहेत.
आणि मग माझी दोन सहकारी ज्यावेळेला कुरुल विभागातनं या गटातून निवडणुकीला उभारलेले आहेत, त्यांना विजयी करण्यासाठी या तालुक्याचा आमदार म्हणून मी सकाळी 11 वाजता कुरुलमधून डोर टू डोर प्रत्येक घरामध्ये जाऊन आमच्या दोन्ही उमेदवारांना मतदान करा असं आवाहन करण्यासाठी माझा प्रचार चालू चालू होता. आता जवळजवळ 7 वाजले, 8 वाजलेले, अजून 2 तास आहे ना प्रचाराला आपल्याला, अजून 2 तास शिल्लक आहेत. अजून मला 2 गल्लीत जायचं आहे आणि ते 2 गल्ली केल्यानंतरनं कुरुल गावामधलं एकही घर मी सोडलं नाही. माझ्या मायबाप जनतेला माझे दोन्ही उमेदवार प्रचंड मताने विजयी व्हावे अशी मागणी मी या तालुक्याचा आमदार म्हणून त्यांच्याकडे केलेली आहे. कुरुलमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला नुकत्या कुरुल गावातून तब्बल 1100 मताचं लीड हे मला कुरुल गावानं दिलं होतं. त्यामुळे कुरुल गावावरती माझी प्रचंड अशी श्रद्धा आहे. दुसरं, गेल्या 15 दिवसापूर्वी माझ्या इथल्या सगळ्या सहकाऱ्यांनी कुरुलची जी आपली देवी आहे केचू आई, तिला नवस केलं होतं. ते नवस फेडण्यासाठी मी आणि माझी पत्नी आलो होतो. आम्ही केचू आईचं बी दर्शन घेतलं, नवसही फेडला. तिथं आम्ही पूर्ण कुरुलकरांना या गावातून सगळे माझे सहकारी तिथं केचू आईच्या ठिकाणी उपस्थित होते आणि चांगल्या पद्धतीचं कुरुल गावानं माझ्यावर प्रेम केलेलं आहे. आता जसा आमदार केला तसा जिल्हा परिषदेचा सदस्य, पंचायत समितीचा सदस्य एकदा आमच्या कुरुलच्या या भागातल्या लोकांनी केला तर विकासाची गंगा अधिक मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला ग्रामीण भागामध्ये राबवता येईल. म्हणून मी या कुरुल गावामध्ये डोर टू डोर प्रचार करतोय. अजून रात्री 10 वाजेपर्यंत मी 2 तास राहिलेली सगळी घरं करीन.
सकाळीच भाजपच्या प्रचारार्थ गावफेरी झाली. त्या सभेचं रूपांतर झाल्यानंतर त्या सभेत असं म्हटलं की आमदारांनी 1.5 वर्ष झाले किती निधी आणलाय, त्याबद्दल काय सांगा?
कोण म्हणलं? कोण म्हणलं?
सुशील क्षीरसागर. सुशील क्षीरसागर.
नाही, सुशील क्षीरसागर किंवा नागे त्या क्षीरसागर परिवाराला माझ्यावर आरोप करण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. कारण क्षीरसागर परिवार भाजपमध्ये काम करतात, भाजपला तिकीट नाही दिले की ते शिवसेनेत येतात, शिवसेनेत तिकीट नाही दिले की ते तुतारीकडे जातात, तुतारीने तिकीट नाही दिले की ते कुठल्याही पक्षात जातात. त्यामुळं ती त्यांना काय अशी माझ्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. सुशील क्षीरसागर ज्या माजी आमदार बरोबर फिरतायत.
त्या राजन पाटलानं 30 वर्षामध्ये इथं काय निधी आणला, काय दिवा लावला, तो आम्हाला पहिल्यांदा सांगावा. 30 वर्षे तो आमदारकी तुमच्या घरात होती, तर तुम्ही 30 वर्षात काय विकास केला? मला आमदार होऊन तर आता एक वर्ष झालेलं आहे. त्यामुळे मला एक वर्षाचा हिसाब मागण्यापेक्षा 30 वर्षाचा हिसाब द्या. आज ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेला मी फिरतोय कुरुल गटामध्ये, पत्रकार बंधूंना मी सांगतो की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, परंतु ह्या पट्ट्यातली गावं बघितली, हा जो दक्षिण भाग बघितला, या दक्षिण भागामध्ये गेल्या 25-30 वर्षामध्ये साध्या रस्त्याला डांबर सुद्धा लागलेला नाही. इतका भयानक पद्धतीचा अन्याय या दक्षिण भागावरती राजन पाटलांनी केला. 30-30 वर्ष झालं, 25-25 वर्ष झालं, ग्रामीण भागामध्ये रस्त्याला मी फिरतोय ना, डांबरीकरण, डांबर लागलं नाही, डांबर खडीकरण की दूर की बात है. कोणता अधिकार आहे त्यांना आमच्यावर, माझ्यावर आरोप करण्याचा? अरे तुम्ही 30 वर्षाचा हिसाब द्या, मग मी माझ्या एक वर्षाचा हिसाब तुम्हाला देतो.
ते तर म्हणतात की आम्ही 3,000 कोटींचा निधी आणला.
कोण?
यशवंत माने.
मी आमदार म्हणून 14 महिने झाले, 3,500 कोटीचा म्हणतोय एकदा, 3,000 कोटीचा म्हणतोय एकदा, 2,800 कोटीचा एकदा म्हणतोय, 4,000 कोटीचा एकदा म्हणतोय. मला तर असं वाटतं की रतन खतेरीला या आकडा कळत नाही एवढा त्या यशवंत मानेला आकडा कळतोय. हा आकड्याचा खेळ नुसतं खेळतोय, कधी 2200 कोटी म्हणतोय. अरे ज्या अजितदादा पवार साहेबांनी तुम्हाला जो बी काही निधी दिला तो अजितदादांनी तुम्हाला अर्थमंत्री म्हणून दिला. अजितदादाचं ध्येय एक अपघाती निधन झालेलं आहे आणि भयानक पद्धतीचा महाराष्ट्रावरती शोककळा पसरलेली आहे आणि कधी असं कोणाला मरण येऊ नये अशा पद्धतीचं मरण या राज्याचे उपमुख्यमंत्री, एक कणखर नेतृत्व अजितदादा पवार साहेबांचं झालं. मी 3 दिवस बारामतीमध्ये होतो. 3 दिवसानंतर ना ज्या वेळेला मी इथं काल आलो त्यावेळी मला धक्का बसला बारसकर. त्या नरखेड भागामध्ये एक सभा झाली, त्या सभेमध्ये ढोली तशा वाजवताय, फटाक्याची आतिषबाजी करताय आणि पालकमंत्र्याला आणून काय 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 तुम्ही भाषण करताय. अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, ते बाजूला बसलेल्या राजन पाटलाला लाज वाटायला पाहिजे. अरे तुला अनगरला कारखाना जो दिला ना तो अजितदादा पवार यांनी दिला. तुला जी नक्षत्राची दारूची फॅक्टरी दिली ना ही अजितदादा पवार यांनी दिली. अनगर ग्रामपंचायत होतं, ती नगरपंचायत जी दिली ना, नगरपंचायत केली ना, ती अजितदादा पवार साहेबांनी केली. तुला शाळा कॉलेज महाविद्यालय जे दिलं ना ते अजितदादा पवारांनी दिलं. तू ज्या 100 कोटीच्या घरात त्या अनगरमध्ये राहतोयस, त्या अनगरच्या ताई माझ्या बाजूला आहेत. हा, त्यांना माहित आहे, पहिला जुना वाडा होता, आता 100 कोटीचा बंगला बांधलाय. तो 100 कोटीचा बंगला सुद्धा ह्या अजितदादा पवारांच्या पुण्याईनं तुझा. सोलापूरचं तुझं 5 स्टार हॉटेल अजितदादाच्या पुण्याईनं. आणि हजारो एकर मोहोळमध्ये जमिनी तू घेतल्या त्या अजितदादांच्या पुण्याईनं. आणि त्या अजितदादाचं घड्याळ संपवायसाठी तू निघालायस. कुणाची संघाची असंग पालकमंत्र्याला. अजितदादा ज्या वेळेला त्यांचा ध्यान झाला, त्यांचा ऍक्सिडेंट झाला, त्यावेळेला 6 बॉड्या होत्या. 6 बॉड्यामध्ये अजितदादांची बॉडी कशी ओळखायची असा प्रश्न ज्यावेळी निर्माण झाला, त्यावेळी तिथलं पोलीस प्रशासन, त्या जिल्ह्याचा कलेक्टर, त्या जिल्ह्याचा SP हे सगळे त्या ठिकाणी होते. आणि मग 6 बॉड्यापैकी हातात घड्याळ असणारं अजितदादाचं बॉडी सापडली. त्यावेळेला तिथल्या SPने दादाच्या PAने, जे PA तिथं दादाची विमानाची वाट बघत थांबले होते, त्या PAने ओळखलं, पवार परिवाराने ओळखले की ही दादांची बॉडी. त्यांच्या हातामध्ये एक घड्याळ होतं आणि त्या घड्याळावरनं दादांची बॉडी पटली. आणि मग दादांच्या बॉडी पटल्यानंतर त्यांचं पोस्टमार्टम झालं आणि त्यांचं विधी झाला. मी स्वतः तिथे 3 दिवस होतो या तालुक्याचा आमदार म्हणून, आणि मी पवार परिवाराच्या घरातला सदस्य आहे, मी त्यांच्या पक्षाचा आमदार आहे. आणि म्हणून नैतिकता म्हणून उमेशदादाही तिथं होते, मी बी होतो. आणि तुम्ही अजितदादा ज्या वेळेला गेले त्यावेळेला सुद्धा त्यांच्या हातातल्या घड्याळावरनं दादांची बॉडी ओळखावी लागली. ते दादाचं घड्याळ पडू नये म्हणून आम्ही दादा दुःखातनं बाहेर पडल्यानंतर आम्ही ताबडतोब घड्याळाचा प्रचार चालू केला. आम्ही कुठं वाजत गाजत नाही, कुठं बघा तुम्ही हलगी नाही, कुठं फटाक्याची आतिषबाजी नाही. मी कुरुलमध्ये आज सकाळी 11 वाजल्यापासून डोर टू डोअर घर घर जाऊन मी लोकांना हात जोडतोय की अजितदादाचं घड्याळ जमिनीवरती पडू देऊ नका. आणि हे नरखेडमध्ये सभा घेतात पालकमंत्री. आणि ज्या पवार परिवारानं, ज्या अजितदादानं, ज्या घड्याळानं तुमचा उद्धार केला, तुम्हाला 3दा आमदारकी दिली, तुमच्या विचाराचा 3 वेळा आमदार केला, एवढी सगळी सत्ता दिली, ते मान्या काय म्हणतोय 3,500 कोटी. आणि तुला 3,500 कोटी ज्या दादाने दिलं त्या दादाचं घड्याळ संपवा म्हणून ही माने फिरतोय. आणि मला साधी पिठाची चक्की सुद्धा दादाने दिली नाही, त्या दादाचं माझ्या घड्याळ खाली पडू नये म्हणून मी दारोदार फिरतोय. लक्षात ठेवा, हा फरक आहे. ज्या ह्यांना भरभरून दिलं अजितदादानं, ते अजितदादाचं घड्याळ संपवत आहेत. मला तर पिठाची चक्की बी दिली नाही, तरी बी मी अजितदादाचं घड्याळ पडू देत नाही, कारण ही विचाराची लढाई. मी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतला कार्यकर्ता, लक्षात ठेवा. शाहू फुले आंबेडकरांचा विचार सांभाळणारा मी कार्यकर्ता. आणि मी रमेश बारसकर आमचे या कुरुलचे आहेत, त्यांचे आईसाहेब ह्या कुरुलचे आहेत, त्यांचं लहानपण कुरुलमध्ये गेलं. मी रमेश बारसकरांना सकाळी 11 वाजता बोलवलं आणि दोघंही आम्ही या घरोघरी, मी आमदार म्हणून आणि ते या गावचे नातू म्हणून, त्यांचं आजोळ असल्यानं आम्ही या भागामध्ये प्रचार करतोय. आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची सहानुभूती आहे, अजितदादांबद्दल सहानुभूती आहे. आणि निश्चितपणाने तुम्हाला सांगतो, आमचे दोन्हीच्या दोन्ही उमेदवार, तिन्हीच्या तिन्ही उमेदवार, घोडेश्वर गणामधून आमचे केशव पाटील, आमचे इकडं माळी आणि उमेशदादा पाटील हे प्रचंड मताधिक्याने उद्याच्या 7 तारखेला मतदान होईल आणि 9 तारखेला निवडून येतील.
हो, कुरुल गटाचे जे दोन्ही पक्षाचे उमेदवार आहेत ते विधानसभेच्या वेळेस आपल्यासोबत होते, त्यांना यावेळेस का विरोधात लढावं लागले तुम्हाला?
कोण उमेदवार?
सचिन जाधव आणि उमेश पाटील दोन्ही विधानसभेला आपल्या बरोबर होते.
हां,
त्यांना एकमेकाच्या विरोधात यावेळेस का लढावं लागलं?
नाही, कसं आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेशदादाही माझ्याबरोबर होते, सचिन जाधव बी माझ्याबरोबर होते. परंतु सचिन जाधव यांनी ज्या वेळेला भारतीय जनता पक्षात प्रवेश केला त्यावेळी त्यांचा फोटो एक व्हायरल झाला. त्या फोटोमध्ये पालकमंत्र्याच्या बाजूला राजन पाटील आणि राजन पाटलाच्या ह्या बाजूला सचिन जाधव होते. त्याच्यानंतरनं माझ्या मनामध्ये शंका आली की ज्या राजन पाटलांनी जकराया कारखाना बंद पडावा म्हणून अनेक प्रयत्न केले, अनेक तक्रारी केल्या, शेवटी त्यांच्या आमचे जे याचं प्रदूषण मंडळ आहे त्या प्रदूषण मंडळाकडून त्यांना नोटीस आणून ते सील करण्याची प्रक्रिया चालू झाली. म्हणजे ज्या राजन पाटलांनी जकराया बंद करण्याचं महापाप केलं तो जकराया अजितदादा पवार साहेबांनी वाचवला, तो उमेशदादांच्या माध्यमातून वाचवला. विधानसभेला माझ्याबरोबर माझे सहकारी म्हणून जे जे फिरत होते सचिन जाधव, ते मला म्हणायचे की भाऊ, राजन पाटलाचा सत्यानाश झाल्याशिवाय आपण स्वस्त बसायचं. सचिन जाधव, हम तो निघले ते, आमची तर यात्रा निघालेली होती. 31,000 मताधिक्याने मी आमदार म्हणून निवडून आलो, म्हणजे या मायबाप जनतेने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला मतदान केलं. सचिन जाधव बी त्याच्यामध्ये होते. सचिन जाधव ज्या वेळेला राजन पाटलाच्या विरोधात म्हणून आमच्या बरोबर होते त्यावेळी ते आमचे सहकारी होते. ज्या दिवशी ते कमळाबाईच्या काकाला जाऊन बसले त्या दिवशी त्यांचा आणि माझा संबंध संपला. आता ह्या कमळाबाईच्या ह्या काकाला सचिन जाधव आहेत आणि ह्या काकाला राजन पाटील आहेत आणि लढाई आमच्या बरोबर आहे. लक्षात ठेवा. मोहोळ नगरपालिकेच्या निवडणूक तुम्ही बघितली, पालकमंत्र्यांना मोठमोठ्या गप्पा मारल्या, असल्या गप्पा मारल्या तुम्ही बघितला. तुम्हाला 1 रुपयाचा निधी, अरे तुझ्या हातात काय निधीचा घंटा आहे काय? हा, तू काय निधी द्यायची भाषा करतो? एकनाथ शिंदे साहेब आले, मोहोळमध्ये विराट सभा झाली, 9 नगरसेवक सहित नगराध्यक्ष आमचा निवडून आला. आता जिल्हा परिषद पंचायत समिती म्हणजे विधानसभा आम्ही जिंकली, मोहोळची नगरपालिका आम्ही जिंकली आणि आता जिल्हा परिषद पंचायत समिती. आणि मी निश्चितपणाने तुम्हाला सांगतो, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अजितदादा पवार साहेबांबद्दल सहानुभूती. आम्ही ग्रामीण भागामध्ये काम केलेलं आहे, मी काम केलेलं आहे, रमेश बारसकरांनी काम केले, उमेश दादांनी काम केलेलं आहे. लोकांचा आमच्यावरती प्रचंड विश्वास आहे आणि एक नवं नेतृत्व म्हणून ही मोहोळ तालुक्यातली जनता आमच्याकडे पाहते. मोहोळच्या जनतेला पूर्ण विश्वास आहे. एक आश्वासक चेहरा म्हणून आपण राजू खरेला निवडून दिलंय. आणि निवडून दिल्यानंतर ना राजू खरेंनी काय केलं तर अनगरला गेलेलं जे तहसील कचेरी होती, अप्पर तहसील कार्यालय, ते पहिलं आम्ही इकडे आणलं. आलं लक्षात तुमच्या? जे जे गेले नाना, जे जे गेले ते ते आम्ही सगळं आणणार. आणि या निवडणुकीच्या माध्यमातून अनगरची फक्त निवडणूक लावायला पाहिजे होती. माझ्या भगिनीला 76 पोलीस घेऊन 21 कमांडो, QRT commando, म्हणजे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आणि देशाचा प्रधानमंत्री ज्यावेळी येतो त्यावेळेला जे 21 QRT commando असतात ते 21 QRT commando माझ्या ताईला आणि 55 पोलीस तिच्या बंदोबस्ताला, म्हणजे 76 पोलिसाचा ताफा घेऊन अनगर नगरपंचायतीचा फॉर्म भरण्यासाठी तिला पहाटे 5 वाजता जावं लागलं. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विधानसभेत विचारलं की अनगर हे माझ्या मोहोळ तालुक्यामध्ये आहे का जम्मू काश्मीरमध्ये आहे? का अनगर केंद्रशासित प्रदेश आहे? अरे तुझ्या गावात तू निवडणूक लावत नाही आणि कुरुलमध्ये येतोय मत मागायला. हा, असं चालणार नाही. बाबासाहेबाचं संविधान, बाबासाहेबांच्या संविधानाप्रमाणे सगळं काही या मोहोळ तालुक्यामध्ये यापुढे चालेल. 2024ला माझा विजय झाला. तब्बल 31,000 बाबासाहेबांच्या संविधानामुळे मी आमदार झालो आणि बाबासाहेबांच्या संविधानाप्रमाणे तुम्हाला काम करावं लागेल. दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही गाडून मोहोळच्या जनतेने मला आमदार केलेलं आहे. यापुढे कायद्याची बूज राखल, कायद्याप्रमाणे काम करावं लागेल. आगाऊपणा केला तर चालणार नाही आणि हा आमदार खपवून घेणार नाही.
मोहोळ मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी स्वबळावर आहे. सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार आहेत आणि असं असताना त्यांच्या विरोधात अनेक वेगवेगळे पक्ष लढताना दिसतात. कामतीमध्ये मशाल देखील आहे, घड्याळ देखील आहे. इथे पण काँग्रेसचे पण उमेदवार आहेत कुरुल जिल्हा परिषदेत, पंचायत समितीमध्ये. कशा पद्धतीने बघताय तुम्ही?
आता कसं आहे की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. आम्ही दोन्ही राष्ट्रवादी, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाची राष्ट्रवादी आणि अजितदादा पवार साहेबांच्या पक्षाची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे साहेबांबरोबरची मूळ शिवसेना, अशा तीन पक्षाची आमची आघाडी आहे. आम्ही मशालावाल्याला बोललो होतो की बरोबर चला, मोहोळ नगरपालिकेमध्ये तुम्ही आमचं ऐकलं नाही, 20च्या 20 ठिकाणी तुमचा दारुण पराभव झाला.
परंतु ते आले नाहीत आमच्या बरोबर. माझं ऐकलं असतं तर त्यांचेही 4-5 नगरसेवक निवडून आले असते. आता त्यांना पश्चाताप होतो, भाऊंचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. विरोधी मतामध्ये फूट कशी पडल आणि विरोधी मतामध्ये फूट पडल्याशिवाय गेल्या 30 वर्षात अनगरकर कधी जिंकले नाही, लक्षात ठेवा. अनगरकर स्वबळावर कधी लढत नाही, जिंकत नाहीत, लक्षात ठेवा. तिहेरी चौरंगी लढत, पंचरंगी लढत करायची आणि मग आपला उमेदवार विजयी करायचा. तशी परिस्थिती काही ठिकाणी निर्माण झाली. हो, या नगराध्यक्ष, मग आमचे नगराध्यक्ष सुद्धा आले. 7,000 रुपये पगार घेणारी मुलगी आज मोहोळ नगरपालिकेची नगराध्यक्ष झाली. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे नगराध्यक्ष झाली. आहे का त्यांच्याकडे असं उदाहरण? त्यांचा उमेदवार कोण होता ते माझ्यावर आरोप केले, काय निधी किती आणला? हा, नक्षत्राच्या दारूच्या फॅक्टऱ्या त्या राजन पाटलाकर आणि क्षीरसागरची तर जिल्ह्यामध्ये 5-25 दारूची दुकान आहे. अरे लोकाला दूध पाजा, हा तुम्ही दारू पाजते आणि माझ्यावर आरोप करते. आमदाराने किती निधी आणला? तुला दणदणीत पराभव केला माझ्या ताईनं क्षीरसागरचा. का हो? क्षीरसागर ह्यांच्या नशिबातच निवडणूक नाही. लोकसभा हरले, विधानसभा हरले, नगराध्यक्षाची निवडणूक हरले, हार ही त्यांच्या रक्तात आहे क्षीरसागरच्या. का हो? हा, त्यामुळे क्षीरसागराचं एवढं मनावर घ्यायचं नाही. अजून काय तो निवडणुकीमध्ये मी आमचे जे विजयी उमेदवार करण्यासाठी विनोदमधून 6च्या 6 गटातून जिथं जिथं आमचे उमेदवार उभारलेले ते दोन्ही राष्ट्रवादी आणि शिवसेना असे मिळून आमचे सर्व उमेदवार 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समिती, हा प्रत्येक उमेदवार विजयी झाला पाहिजे म्हणून आमदार म्हणून पूर्ण तालुक्यामध्ये मी प्रचार करतोय. आज मी तुमच्या इथं आहे कुरुलमध्ये, काल सुद्धा मी कुरुलमध्ये होतो, काल संध्याकाळी घोडेश्वरमध्ये होतो आणि डोर टू डोअर माझा प्रचार चालू आहे. माझ्या सभाही लागलेल्या आहेत. अजितदादा एक अपघाती निधन झाल्यामुळं अत्यंत शांततेमध्ये कुठेही ढोलीबाजा, कुठेही हलगी, कुठेही फटाकड्या, कुठेही माईक असं न करता एक शांततेतून आम्ही या मोहोळच्या जनतेला मतदान मागणार आहोत आणि मोहोळची जनता निश्चितपणानं शरद पवार साहेबांनी, अजितदादा पवार साहेबांनी आणि पवार परिवाराने गेल्या 50 वर्षात या मोहोळ तालुक्यावर अनेक पद्धतीचे विकास निधी दिला. इथं कारखानदारी जगवली, इथली कारखानदारी वाचवली. तो शेतकरी, तो कष्टकरी, तो आमचा दीनदलित आदिवासी कधीही पवार साहेबाला आणि पवार परिवाराला विसरणार नाही. आणि आम्ही सगळे बाळासाहेब ठाकरेचे कडवट शिवसैनिक बरोबर आहोत. त्याच्यामुळं तुम्ही चिंता करू नका. निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला यश येईल.